नमस्कार हे पिसे अरे नाश्ता काय करणार आहेस का
I I I I I I माझं लक्ष ताटाव नव्हतं हाक मारून ताट दाखवलंच वय
अरे ते चम अरे चम- चमचा मागायचा
ए. खा की खा की हळद जरा जास्त पडल्या
काय तुम्हीच खा तिकडे बोंबला तुमच्या आईचे नालायक तुमच्या माझी बुकच गेली
अरे तू मागायची म्हणे नाही का चमचा आणलाय नाश्त्याला
चलो तिकडे तुमच्या आता
बाई नमस्कार चौघ पाच जण आलोय आम्ही थांबा, काय झालं?
नमस्कार नमस्कार
अहो,
त्या अवलादीचंच आहे
नमस्कार घातला बरोबर आणि चौघ पाच जण कशाला आला कशाला आला चौघ पाच जण का बोलणार आहे
अहो, सांगणार आहे. आम्ही सांगणार आहे इथं आहे का
अरे कामाचं बोल की चौघ पाच जण कशाला उपसायला हवे कशाला आलाय अरे फाटलं फुटलं बोल की
कशाला आलाय
चौघ पाच जण का आलोय तुमची आमची ओळख नाही आहे का नाही आमची एक विनंती होती तुम्हाला दुसरं काय नाही चौघ पाच जण आहे आम्ही आ, जेवणा खावण्याचा काय मेळ लागेल का हा?
ओळख नाहीच ना मग नाही काय कशाला आला नालाय कुठला लाज वाटते का ए ए हलकटा ए टकलिया परक्या बायला कसं बोलायचं कळत नाही
जेवणा खाण्याचं बोंबल की का जेवणा खावण्याचं
घरात काय आहे बहीण आहेत का नाही तुमच्या अरे
आव तर नाही करोनात करोनात गेली सगळी एकटाच आहे बघायला लागलो आता दुसरं एक होय, लग्न करायचं आहे तर बाया आम्ही का आलो तुम्ही डोक्यावरचा पदर टाकून येतो उभ्या का
एकटंच आहे का मग तिकडे जाऊन करायचं का? आला म्हणजे तुम्ही आम्हाला ओळखलं नाही आहे का कसा बोलतोय कसा बोलतोय तो?
आणि मग सोडून का
हाय गाव. हे आवला तिच्या आम्हाला पळायचं होत नाही पायात मोडलोय मी नाही तो आडवा बोलला नाही.
कसा आडवा बोलतोय सारखा तो काय तुम्ही काय समजून घालताय ते मग कसा बोलला तो काय झालं काय झालं
आवा आडवा बोलला नाही तुम्ही चुकीचं बोलला सर आता त्याचं काय चुकलं मला सांगा बरं त्यानं काय म्हणला तुम्ही काय म्हणला मला ओळखलं का मग तो म्हणला ओळखल्यावर मी सोडतोय का मग काय चुकीचं बोलला तो ओळख पाळख करून घेणार तुम्ही कुठलं हा म्हणजे
हो आम्हाला ओळखलंय ना म्हणजे असं बोलायचं असतं. का काय? अहो असं म्हणायचं नाही ताई तुम्हाला आम्ही ओळखलं नाही असं म्हणायचं.
ताय ताई इतक्याला मिळून ताई म्हणतोय आम्ही
त्यासाठी आलाय का
आता काहीतरी बोलला
आम्ही काय बोलत नाही आता तुम्ही तर बोला
पाहुणं तुम्ही जरा मला चांगलं दिसता पण कसं आहे माहितीये का अ, तुम्ही चांगला आहे पण हे नालायका माणसांच्या नादाला लागून तुम्ही नालायक होणार ना
असू द्या हा. आता काय नालायक बघा तुला सांगतो भाई माझी ओळख सांगतो
हा. ओळख
त्याने त्याने ओळखलंय बरोबर
कपरे का बस तिकडो बाई मी रानगाव महिला संघटनेचा अध्यक्ष आहे
बोला काय हे असं बोलायला लागलं.
हे आम्ही त्यात होतो ते त्या तोंडावर असलं बोलायला लागलाय जाऊन
आ, तसं नव्ह. ह्या बायकाची कामं करतोय बाय माणसाची बोलायला कसं करतोय ते
अहो. तुम्ही जरा मला माळकरी दिसता
होय होय मालक आहे तर
आईला इतक्या शर कपड्यातनं बघितलं नाही का
माळ काय दिसली म्हणून म्हणलं. हो हो मला दिसली ना ती माळ
आईला खरंच गड्या वागण्याला सुंदर आहे
नाही नाही मला हा?
हे बघा बाई कुठल्या बाई माणसाची सावली मला सहन होत नाही
चांगला आहे
नाही हो नाही
ए,
नाही
आता तुम्ही ह्यांच्या
सावली जर पडली अंगाला मोठमोठ्या गांडी उठतात
हा?
गांधी नव
गांडी नालायका शानपणा करून हो तिकडे.
गांधे गांधे उठते ते का नाही दहा वेळा आंघोळ करावं लागते बाईची सावली पडल्यावर आणि मग काय माळकरी आहे तू मग
काय सांगता माळकरी
अरे नुसती बाईची सावली अंगावर पडली तर मी आंघोळ करत असतो
हा. दहा वेळा आंघोळ करतो ना आणि हे बाई तुम्हाला माहित नाही वर्षाला बारा जणी धरतो
काय हो?
हो.
एकादशी एकादशी वर्षात एकादशी बारा नाही त्या
आणि मग एकादशीच नाव का घ्यायचायस सर बाजूला शानपणा करू नको
पाहुणं बोला
हा मी माळकरी खरंच आहे तुम्ही मला ओळखलं हा.
बरं पाहुणा तुम्ही माळकरी आहे बरोबर आहे म्हणजे तुम्हाला बाईचा वारा सुद्धा सोसत नाही पण मला काय म्हणायचं समजा माझं जर मन तुमच्या फिरलं तर मग काय करणार
हो. हो. अजिबात नाही बोला की काय थोडा वेळ माळ काढून ठेवीन
बघितलं का कसला माळकरी आहे आता म्हणून आम्ही हे असं माणूस बिघडते म्हणून मी नाही माळ घातली बाबा आलाय का माणसा कोणापाशी काय येऊन बोलायचं कळतं का तुला
असा माळकरी आहे का ह्यो? याला माळकरी कसा म्हणायचा
लगा आम्ही मोठीपणा सांगायला लागलो तुम्हाला
हा आणि वय तर आहे का का पिकलाय चौकन
चौकोन पिकलू तुझ्या आईचा नालायक तुझ्या.
बरं पाहुणा तुम्ही काल आहे मी तुम्हाला ओळखलं
हं. आणि मग इथून पत्रुका बसते ती
बोलला आडवा आडवा बोलला
नो नो मग अहो पटना आम्हाला विचारायचं का आलायचा तुमची करमणी करायचं आहे का
हा
हा कशाला
मग तुम्ही दम काढलायचा नो
आवरागी ओळखले तर
म्हणजे तुम्हाला कार्यक्रम पाहिजे बरोबर
हा, म्हणजे हा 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 हा
हा
आम्ही कोण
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 आमचा धंदा नाच गाणं
धंदा आहे रे काय म्हटलं नाच गाण्याचा धंदा आहे ना मग त्याच्यासाठीच आम्ही आलोय ते नाच गाण्याचा
हा? काय हो मग आता काय म्हणलं तुम्ही
नाच गाण्याचा धंदा हीच माहिती
अहो कुठला बी व्यवसाय आहे की हा.
हो हो हो.
हं.
मग ती नाच गाणं आम्हाला ऐकायचं आहे हो.
ऐकायचं आहे ना तुम्ही असं करा
कुणाला न कुणाला पण
तुम्ही सांगाल तसं अरे असं करा म्हणली नाही
सांगा
तुम्ही असं करा म्हटलं नाही का शांत बसू का
शांत बसून घ्या बसून शांत घ्या
बाय हाणायला लागल्या झक मार्गी बस.
सर्व सर्व आलोय आम्ही चालू करा.
घ्या बसून घ्या बसून घ्या.
धन्यवाद. रसिक प्रेक्षक.